हाय, माझी मुलं आहेत ना, आता मॅजिक गेम खेळणार आहेत. ती गेम कशी खेळतात तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आता गेम सुरू करते मी. आता माझी मुलं सगळे तयार आहेत, सगळे खेळ सगळा तयार आहे. फक्त आता कसा गेम खेळतात ते शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघा. बघा, आता गेम सुरू झालेला आहे. चला, गोल गोल फिरवा. ए, बाजूला हो तुम्ही पिलू, चला. हा, ए, बाजूला हो. बरोबर फोड, बरोबर. हा हा, चल.
अरे हलती हलती हलती.
तिला बाजूला घ्या थोडं. इकडे घ्या, म्हणजे इकडनं जाईल. पिलू, इकडे आहे, चल साईडला.
अगं, कुठं जाती?
हा. थांब, सांगू नका, सांगू नका. बरोबर तिकडं, बरोबर साईडला.
दादा
तिकडं. तू इकडं हो पिलू.
इकडे इथं.
ए, थांब थांब थांब. हा. हा, चला, तिने फोडला फुगा. आता तिला कोणती गेम, तिने तिच्याने फुटला नाही, पण आता ती कोणती गेम जिंकणार ते बघा. त्याच्या खाली काय आहे? ठेव. त्याच्या खाली चॉकलेट आहे. हो का? त्याच्या खाली हे सापडलं तिला.
ए, माझी वारी.
तुम्ही हे 2 मिनिटं बंद कर.
हो का? आता विराज आलेला आहे. स्वरा येऊन गेली, आता दुसरा नंबर विराजचा आहे. भाऊ साईडलो, भाऊ साईडलो. आता विराज फोडणार आहे. आता कोणता फोडतो बघा.
अरे कुठं फोड?
चुकीचं चालला, चुकीचं चालला तू.
हे बाबा, अरे.
हा, चॉकलेट, चॉकलेट भेटलं विराजला. 2 रुपयाचं चॉकलेट विराजला. साईड लाव, नंतर दाखवायचं. चल, जे रॉंग नाही खेळायचं, जे गेम बरोबर आहे तेच. चल, आता पिलूला बांध. चल, थांब. बरं, ह्याला बांध. बरं, बांध मी तुला पिलूला. आता हा आमचा नैतिक आहे, छोटा पिलू. चल पिलू, ये, चल जा खाली. बरोबर फोड सोन्या. चल पिलू, खाली हो. हो का? आता हा तयार झाला खेळायसाठी. आता हे छोटं बाळ आता काय करते आता काय माहिती. कशाला खाल्लं पहिलं सर दाखवायचं कोणतं काय भेटणार आहे पिलू. साईडला हा चॉकलेट, बाजूला हो. हा पिलू, आता व्यवस्थित फोड. थांब.
आमची पण गाडी.
कशाला? ए, साईडला हो, साईडला हो तू. भाऊ, साईडला हो. बरं बरं हो का? हे रडतंय, याला बघून फोडायचंय. हा, बरं, बघून फोड.
जा जा जा.
तो घाबरतोय, बांधलाय तर नाही म्हणतोय, काढायचं म्हणतोय. हा, बरं बरं, फोड आणि जा फोड. हे लहान बाळ म्हणून ह्याला एक चान्स दे. चला आणि जा आणि चल पिलू, फोड.
हा, जा फोड.
फोड पिलू.
बरं थांब, शेवटला ह्याला जाऊ दे.
हा, होऊन
हा बरं, लास्टला ह्याला जाऊन दे. हे ऐक, म्हणजे घाबरतोय.
चल ए, भाऊ इकडे.
कोणतं फोडायचंय पिलू?
भाऊ चल. भाऊ इकडे.
भाऊ चल. आता वीरा स्वराज आलेला आहे. आता ह्याच्यात लास्ट चान्स आहे.
मम्मा काहीतरी करेनच. बाबा पड आमची बारी.
पिलू पिलू.
तसं कशाला करतो? बांधून सोडू नको ना.
बाबा
तू हात नको लावू.
हा, गोल फिरव. ए पिलू, बाजूला हो. तिथंच ठेव ना, परत तू घे. हा, गोल फिरवा. अगं कळतंय ग. हा चल.
कुठे?
बरोबर, रॉंग नाही करायचं. तू नको सांगू. बरोबर. ए थांब.
वा, काय हुशार आहे.
केक भेटला स्वराजला, केक भेटला स्वराजला, केक भेटला. आता केक भेटला. दाखव पिलू, काय भेटलं तुला?
केक.
केक भेटला. हिला कॅडबरी भेटली आणि विराजला चॉकलेट भेटलं. विराजला चॉकलेट भेटलेलं आहे, हे चॉकलेट. आता पिलू तुझा, आता तुझा नंबर आहे. चल लवकर जा आता तू, जा ते फोड. तुला काय घ्यायचं त्यातलं, जा.
फोड येणे.
जा फोड.
शेवटलं दोन आले.
तिथं खाली फोड. तुला चॉकलेट पाहिजे ना, तिथं फोड जा.
जा, तुला काय पाहिजे ते फोड.
फोड फोड.
आणि फोड जा.
ते ते घे. हा बरं, फोड आणि ते पेट फोड.
फोड.
हो का नाही, ते कसं खेळतोय.
हा, फोड.
हा, चॉकलेट भेटलं त्याला. घे चॉकलेट, चॉकलेट घे पिलू.
घे चॉकलेट.
तर चॉकलेट भेटलं आणि थांब, आता हे हे चान्स आता.
माझी. Mummy mummy.
ए थांब, आता हे चान्स मी फोडणार. चल धर असं. चल ए साईड साईड लो. चल चल, दे इकडं पिलू, साईड लो.
मम्मी,
बरं,
दिसतंय. लॉलीपॉप भेटला.
ए, बाजूला. ए, काय करू?
आई, मम्मीला लॉलीपॉप भेटेल.
थांब, ए, झालं का?
लॉलीपॉप लॉलीपॉप मिळाला.
हा, थांब. चला, आता सुरू केलं. बाजूला. थांब पिलू.
अगं काय माहित नाही तिला.
ए पिलू, पडशील इकडं.
अंडा लावायचा, अंडा लावायचा मम्मी, अंडा लावायचा. हा, आली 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 आली. ए बाबा.
तिला भाऊची ऍक्टिंग घेतली.
अगं तिकडे नाही तू बाबा.
चला बहीण भावना, असा गेम होता. तुम्ही शेवटपर्यंत बघा. हो का रडतोय का तर मला लॉलीपॉप भेटलं तर ते स्वराज घेऊन पळून गेला आणि आता विराज रडायला लागलाय आणि स्वराला माझ्या कॅडबरी भेटलेली. चला बहीण भावनं, कसे वाटले व्हिडिओ? लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला बाय बाय करा. बाय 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 कर. बाय बाय पिलू, बाय कर. बाय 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 कर. हो का, ह्याला भेटली म्हणून तो रडतोय, भांडणं चाललेले आहे. चला, असंच आमचे व्हिडिओ कॉमेडीचे बघा बघा, त्यासाठी सबस्क्राईब करा. चला बहीण भावना, भेटू नंतर. बाय.